ए खंबाती एवढी एवढी फेरायची एक खंबाती एवढी फेरे एवढी फेरायची विठ्ठल सेवालाल आंग जमत ए विक्रम सेवालाल.
तर राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा लाडका Mg kay bhava. तर मित्रांनो, सध्या मी आहे माझ्या गावामध्ये, विठाळा गावामध्ये. तर आमच्या गावामध्ये नाही का कर्नाटका, तेलंगणा आणि अशा खूप राज्यांना नाही का दळ दळ आलेला आहे. तो गोरमाटीमध्ये दळ कसा तो सेवाभाया दळ आहेचा, तो सध्या आम्हाला गामे व्हायचा आबा. आणि या ठिकाणी नाही का जेवण बनत आहे आणि आपले वाढण करता सर्वजण इथून जेवण नेत आहेत. तर आपले वाढण करता शुभम भाऊ आणि त्याच्यासोबत आता मी पण चाललो. सर्व दल आतमध्ये बसलेला आहे इथं पटांगामध्ये. तर मित्रांनो, सध्या विठाळामध्ये भयंकर गर्दी आहे आणि जेवण करण्यासाठी गर्दी बघा. तर मित्रांनो, सर्वात आधी प्रेमसिंग महाराजाचे दर्शन घेऊन येऊ आपण काढलो तोच.
एवढी बाई मंडळी जेवण करे सूचना त्यांचा आपल्या गामेवाल्यांना चप्पल नाकण माईमत होतो. चप्पल मार मेलो
तर आपले मोना भाऊ, हा ल ल वाढ वाढ वाढ.
खेडी करणं पडी आपल्या गामे मातीचे प्रमाण आहे.
तर आपल्या गावातली काही युवा पिढी ट्रॅक्टरच्या वरी आणि ते टँकरच्या वरी बसलेली आहे.
कोण पण इष्टा बाई चालू.
तर या ठिकाणी शेतामध्ये सर्व गाड्या लागलेल्या आहे आणि काही जण झोपत आहे. आता जेवण वगैरे झालं सर्वांचं. यायला घ्या लागते बा.
हा डॉक्टर साहेब भावराव.
तर आपले कॅमेरामॅन मोना भाऊ, तो भाऊ जय सेवालाल.
जय सेवालाल मित्रांनो.
तर मित्रांनो, आता सर्वजण नाही का जेवण वगैरे सर्वांचं झालेलं आहे आणि आता सर्वजण विश्रांती करायला गेलेले आहे. पुन्हा गावामध्ये आज नाही का आमच्या गावात नाही का सर्व लोकच लोक आहेत आणि आता सर्वजण नाही का इथून सकाळी पाच वाजता पोरागडसाठी निघणार आहे. आणि हा ब्लॉग नाही का आपण इथं संप करणार आहे, कारण सकाळचा स्पेशल आज मी काढणार आहे. तर मित्रांनो, बाय बाय, जय सेवालाल सर्वांना.